सिल्लोडमध्ये वाळू माफियांकडून तहसीलदारांच्या गाडीवरती दगडफेक. रात्री अंधारामध्ये वाळू माफियांनी तहसीलच्या पथकावरती केला हल्ला. 9 जण थोडक्यात बचावले, गुन्हा दाखल. नागपूरहून वर्धाकडे जाणाऱ्या कारचा भीषण अपघात, तिघांचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. तुळजापूर नागपूर मार्गावरती सेलू येथील धानोली फाट्याच्या जवळ पहाटे सुमारास झाला होता अपघात. सोलापूरच्या बार्शीमध्ये एका व्यापाऱ्याचा अपहरणाचा कट उधळला. 8 कोटींच्या खंडणीसाठी रचला होता डाव. या प्रकरणामध्ये 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगरमध्ये आई आणि मुलीची छेड काढणाऱ्या टवाळखोरांना जमावाकडून चोप, दुकानातही ठेवलं कोंडून. टवाळखोरांच्या विरोधात वाळू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. धाराशिवमध्ये दिवसा घरफोडी करणाऱ्या आरोपीला अटक, 15 लाखांचा मुद्देमालही जप्त. येरमाळा पोलिसांची कारवाई. सातारामधल्या माण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेची मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून पाहणी, शिक्षकांसोबत संवाद साधला, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा घेतला आढावा. अहिल्यानगर शहरातून शिर्डीकडे जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावरती प्रशासनाकडून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. कारवाईमुळे भाविकांच्या नेहमीच्या वाहतूक कोंडीतून सुटका होणार. पुण्याच्या लोहियानगरमध्ये पार्किंगमध्ये असलेल्या गाड्यांना लागली आग. या गाडी आगीमध्ये 11 गाड्या जळून खाक. आग नेमकी कशामुळे लागली हे मात्र अद्याप. यवतमाळमध्ये ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत रोजगार मेळाव्याचे आयोजन. परिस्थितीमुळे गुन्हेगारीकडे वळलेल्यांना संधी देण्यासाठी पोलीस विभागाचा उपक्रम. प्रयागराज येथे महाकुंभमध्ये आज साधू संत त्रिजटा स्नान करणार. त्रिजटा स्नान करून सर्व संत महात्मे महाकुंभच्या भूमीवरून प्रस्थान करतील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.